हॅलो एव्हरीवन, चला आज बघूया राशींबद्दल थोडीशी माहिती. व्हिडिओला सुरुवात करत आहे, त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच्यामध्ये तुमची रास आहे का हे तुम्हाला समजून येईल. जरा थोडे दिवस थांबा, सुख तुमचं दूर नाही आहे, पुरून उरेल एवढं तुम्हाला सुख मिळणार आहे. तीन राशींच्या नशिबाचं दार आता उघडणार आहे. ग्रहण लागणं ही खगोलशास्त्रीय घटना आहे, मात्र ग्रहणाला ज्योतिषशास्त्रातही अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण ज्योतिषशास्त्र सांगतं ग्रह ताऱ्यांच्या हालचालीचा परिणाम हा थेट मानवी जीवनावर होत असतो. आता तर काहीच दिवसांचं वर्षातलं शेवटचं सूर्यग्रहण लागणार आहे, तेही अमावस्याच्या दिवशी. त्यामुळे मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. सूर्यग्रहण 2024 वर्षातलं दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण आहे. 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हे लागणार आहे आणि रात्री 9:13 ग्रहण सुरू होणार आहे, जे दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 ऑक्टोबरला 6:04 संपणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नाहीये, परंतु त्याचा परिणाम मात्र सर्व 12 राशींवर होईल असं ज्योतिषांनी सांगितलेलं आहे. काही राशींच्या व्यक्तींना या ग्रहणात खूप सुख मिळेल. अर्थात 2 ऑक्टोबरपासून त्यांच्या सुखद काळ सुरू होईल. आणि या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत, त्यांना काय लाभ होईल हे आता आपण सविस्तरपणे बघूया. पहिली रास जी आहे ती आहे मिथुन रास. हे सूर्यग्रहण या राशीच्या व्यक्तीसाठी अत्यंत सकारात्मक ठरेल. त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला भरभरून सुख मिळेल, नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील, बऱ्याच काळापासून मनात असलेली इच्छासुद्धा आता पूर्ण होणार आहे आणि कामकाजातही खूप यश मिळणार आहे. दुसरी रास जी आहे ती कर्क रास आहे. सूर्यग्रहणामुळे या राशींच्या व्यक्तीसाठी प्रगतीचा काळ सुरू होत आहे. शिक्षणात खूप यश मिळणार आहे. घरात आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे. इतरांकडे किंवा गुंतवणुकीत अडकलेले तुमचे हक्काचे पैसे तुम्हाला परत मिळणार आहेत आणि धार्मिक कार्यात सुद्धा तुम्ही सहभागी होऊ शकता. शेवटची आणि तिसरी रास जी आहे ती आहे वृश्चिक रास. या राशींच्या व्यक्तीसाठी हे सूर्यग्रहण अत्यंत शुभ असणार आहे. आपली सगळी रखडलेली कामे आता मार्गी लागणार आहेत, अडचणी हळूहळू दूर होणार आहेत आणि तुमच्या कामकाजामध्ये तुम्हाला यशसुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे ग्रहांच्या हालचालींचे सर्व 12 राशींवर परिणाम तर होतोच. मग त्यातून कोणाला सुख मिळतं तर कोणाला दुःख मिळतं. आणि आता मिथुन, कर्क आणि वृश्चिक राशींच्या व्यक्तींचा दुःखद काळ येत्या सूर्यग्रहणापासून सरणार आहे. तर हे आता हा आपण व्हिडिओ बघितलेला आहे. कोणत्या कोणत्या राशी आहेत, तुमची पण याच्यामध्ये रास आहे का हे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघून माहिती करून घ्या. आणि जर ही जी माहिती जी सांगितलेली आहे ही धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे, कोणताही शास्त्रीय याच्यामध्ये पुरावा नाही आहे. व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.